माझा शेतकरी जो शेतामध्ये पीक घेतो, त्या पिकाला एक चांगल्या प्रकारचं त्यामध्ये कसं उत्पादन होईल आणि उत्पादनाबरोबर चांगलं त्याला कसं उत्पन्न मिळेल, ही आमची सर्वांची एक भावना आहे. एक आशुतोष दादासारख्या एक चांगल्या लोकप्रतिनिधी जो तुमच्यासाठी करतोय, मी एवढंच तुम्हाला सांगतो की येणारा भविष्यकाळ आशुतोष दादासाठी खूप उज्ज्वल आहे. मला दादानी फोन केला, त्या पक्षाच्या मिटिंगला तू आला नाही तरी चालेल, पण त्या पहिल्या आशुतोषच्या कार्यक्रमाला तू जा. तुझ्या एवढं प्रेम त्या दादाचं आहे रे बाबानो. आशुतोष दादा, तू काळजी करू नको रे.